दिल्ली विधानसभा निवडणुकीत पुन्हा विजय मिळवण्यासाठी आम आदमी पक्षानं जोर लावलाय, तर भाजपनेही आपचा पराभव करण्यासाठी चांगलीच कंबर कसली आहे. यामध्ये काँग्रेसही मागे नाहीये. मात्र या निवडणुकीत कोण जिंकणार, आप की भाजप, यावर राजकीय वर्तुळात चांगल्या चर्चा रंगल्यात. पण या रेसमध्ये काँग्रेस सध्या तरी कुठेच दिसत नाहीये असंही एकीकडे बोललं जातंय. या निवडणुकीत असे 5 मुद्दे आहेत जे महत्वाचे ठरतील असं राजकीय विश्लेषकांकडून सांगितलं जातंय आणि या मुद्द्यांवरच जय पराजयाचं गणित अवलंबून असणार आहे असंही दिसून येतंय. दिल्लीचं मुख्यमंत्री पद पुन्हा मिळवण्यासाठी माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल हे प्रयत्नशील असल्याचं दिसतंय. भाजपने केजरीवाल यांच्या विरोधात आधीपासूनच भ्रष्टाचार आणि दिल्लीतील पायाभूत सुविधांचा मुद्दा ऐरणीवर आणलाय. त्यामुळे केजरीवाल बरेच अडचणीत आल्याचंही आपण सर्वांनी पाहिलं. पण याचा भाजपला कितपत फायदा होईल आणि असे कोणते 5 मुद्दे आहेत जे भाजपसाठी गेम चेंजर ठरू शकतात, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल, तुम्ही पाहताय TOD Marathi. या निवडणुकीत सर्वात पहिला महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे मध्यमवर्गीय. मध्यमवर्गीय मतदार या निवडणुकीसाठी टर्निंग पॉइंट ठरू शकतात असं दिसून येतंय. त्यावरच भाजपचं गणित अवलंबून आहे असंही बोललं जातंय. मध्यमवर्गीयांचं मतदान हे जवळपास 40% असून भाजपला या मतदारांकडून अधिकाधिक मतं मिळण्याची शक्यता आहे असं सांगितलं जातंय. मध्यमवर्गीय मतदार या निवडणुकीत टर्निंग पॉइंट ठरू शकतात असं म्हणण्याचं दुसरं कारणही सांगितलं जातंय, ते म्हणजे अर्थसंकल्पात मध्यमवर्गीयांना प्राप्तिकरात देण्यात आलेली मोठी सवलत. हा मुद्दाही भाजपसाठी बोनस ठरेल अशी शक्यता वर्तवली जाते. दिल्लीतील पायाभूत सुविधांच्या मुद्द्यांवरही हा वर्ग भाजपला साथ देऊ शकतो असं बोललं जातंय. भाजपसाठी गेम चेंजर ठरणारा दुसरा फॅक्टर म्हणजे मोफत रेवडी कल्चर. दिल्ली निवडणुकीत मोफत रेवडी कल्चरचा मुद्दाही महत्वाचा मानला जातोय. एकीकडे भाजप आणि काँग्रेसने महिला, तरुण आणि इतरांना अनेक आश्वासनं दिल्याचं दिसतंय. दर महिन्याला त्यांच्या खात्यात पैसे जमा करण्याच्या योजना तयार करण्यात आल्यात. पण हा मुद्दा निवडणुकीत किती चालणार यावरही मतदानाचं गणित अवलंबून आहे. जर तसं पाहायचं झालं तर महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना ही भाजप आणि एकूणच महायुतीसाठी गेम चेंजर ठरल्याचं आपण सर्वांनी पाहिलं. तिसरा महत्वाचा फॅक्टर सांगितला जातोय तो म्हणजे मुस्लिम मतदार वर्ग. दिल्लीतील मुस्लिम मतदार वर्गाचं प्रमाण हे 13% असून मागील 2 निवडणुकीत या मतदारांनी आपला चांगली साथ दिली होती. या निवडणुकीतही मतदार अरविंद केजरीवालांच्या मागे खंबीरपणे उभे राहू शकतात असं चित्र सध्या जरी दिसून येत असलं तरीही भाजपने सुरू केलेल्या नवनवीन योजना आणि 1 फेब्रुवारीला मांडलेला अर्थसंकल्प लक्षात घेता हा वर्ग आता भाजपकडे वळू शकतो असं बोललं जातंय. यासोबतच काँग्रेसने जरी प्रचारात जोर लावला असेल तरीही त्याचा फारसा प्रभाव पडला नसल्याचं राजकीय विश्लेषक सांगतात. भाजपसाठी गेम चेंजर ठरू शकतो असा चौथा फॅक्टर म्हणजे दलित मतदार वर्ग. दिल्लीमध्ये जवळपास 20% मतदार दलित आहेत. यातील बहुतेकांचं वास्तव्य हे झोपडपट्टीमध्ये आहे. हा मतदार आतापर्यंत आपच्या मागे उभा राहिलाय, पण या निवडणुकीत मतांचं विभाजन होईल असा अंदाज व्यक्त केला जातोय. काही मतं काँग्रेस आणि भाजपच्या बाजूनेही झुकू शकतात असंही राजकीय विश्लेषकांकडून सांगितलं जातंय. त्यामुळे याचा फटका काही मतदारसंघात आपच्या उमेदवारांना बसेल अशी शक्यता आहे. दिल्ली निवडणुकीतील पाचवा आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुख्यमंत्री पदाचा चेहरा.
दिल्लीतील मतदार पुन्हा एकदा केजरीवालांवर विश्वास दाखवणार की पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नावावर भाजपला मतदान करणार, निवडणुकीच्या निकालातूनच हे दिसून येईल. पण या निवडणुकीत एकदा भाजपला संधी देण्याचं आवाहन मोदींकडून वारंवार केलं जात आहे. पण असं असलं तरीही भाजपने मुख्यमंत्री पदाचा चेहरा अद्याप तरी जाहीर केला नाहीये. जर दलित आणि मुस्लिम मतदार आपच्या मागे उभे राहिले तर पुन्हा एकदा आपला 50हून अधिक जागा जिंकण्याची संधी मिळेल असं बोललं जात आहे. पण जर मध्यमवर्गीयांनी साथ सोडली तर भाजपला हरियाणा आणि महाराष्ट्राप्रमाणे मोठा विजय मिळू शकतो ही शक्यताही नाकारता येत नाहीये. त्यामुळे सर्व पक्षांनी या गटातील मतदारांवर आपलं लक्ष केंद्रित करत अनेक मोठ्या घोषणा केल्या आहेत. पण प्रत्यक्ष मतदान कुणाच्या पारड्यात पडणार हे 8 फेब्रुवारीला स्पष्ट होईल. तुम्हाला काय वाटतं, या व्यतिरिक्त कोणते असे मुद्दे आहेत जे भाजपसाठी गेम चेंजर ठरू शकतात? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.